रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी फर्स्ट टाईम फ्रंट कॅमेरा तुमच्यासमोर आलेले आहे. तर एक प्रयत्न छोटासा, तर तो कसा वाटला तोही सांगा मला कमेंट करून. तर आज मी तुम्हाला हॉलची क्लिनिंग दाखवणार आहे. तर इथे बऱ्यापैकी माझी काल साफसफाई झालीसुद्धा, म्हणजेच मेन मेन मोठं की जाळ्या काढणं, कुठे धूळ असेल मोठमोठी ती, म्हणजे फर्निचरच्या वरचं, सोफ्यांच्या मागचं हे धूळ काढून झाली. आणि आता नॉर्मल क्लिनिंग आहे तर ती दाखवणार आहे. तर इथे माझे सोफ्यांचे कवर, पडदे हे मी सर्व काढून घेतलं आणि धुवायलासुद्धा टाकलं, जेणेकरून संध्याकाळी व्यवस्थित लावता येईल. आणि मोठं मोठं तुम्हाला दाखवते, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो जर आपण कंटिन्यू चालू ठेवला ना, तर त्यामुळे इथे मी स्पीड ठेवला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता धूळ. आणि आता रस्त्यावरच घर असल्यामुळं म्हणजे वाहनं तर कंटिन्यू चालूच असतात, पण धूळ इतकी येते ना की लगेच थोडं जरी रस्ता पॅसेज झाडला की धूळ ही येते म्हणजे येतेच. आणि मग घरात ज्या वस्तू नाजूक आहेत किंवा काचेच्या आहेत त्याच्या सहज जरी बोट फिरवलं तर ही धूळ ही असते आणि असतेच. तर आता इथे सुरुवातीला टी व्ही युनिटचं जे आहे वस्तू मी ठेवलेल्या फ्लावर्स, ते वस्तू ज्या सगळ्या चाळणीमध्ये घेऊन आता त्या वॉश करणार आहे. जे डॉल्स, जे फॅमिली आहेत जे मी डेकोरेट करण्यासाठी ठेवलेत, तर त्या गोष्टी मी सर्व काढून घेतल्या. आणि इथं फॉर एक्झाम्पल तुम्हाला दाखवते, फ्लावर्स बघा किती धुळीने असे फ्रेश वाटत नाही आहेत, त्यासाठी आता मी ते पण वॉश करते. आणि इथे हे जे लिक्विड आहे, जे ऑल क्लीनर संपलं आहे पण त्याच्यामध्ये मी लिक्विड तयार केले, थोडं डिशवॉशेस, कम्फर्ट आणि एअर एरियल लिक्विड जी आहे तीसुद्धा थोडीशी टाकले. त्याचा स्मेल खूप छान येतो, एकदा नक्की ट्राय करा. आणि त्यांनी घरातसुद्धा वातावरण वास पण मस्त येतो ह्या तिन्ही प्रोडक्ट त्याच्यामध्ये टाकले तर, आणि वस्तू पण छान चमकतात. आणि पाण्याचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं आणि तेच उगाच दोन दोन थेंब टाकायचे, खूप मोठा फेससुद्धा होतो, त्यामुळे दोन दोन थेंब टाकायचे. तर इथे मी वर चढून पूर्ण फर्निचर कम्प्लिटली पुसून घेतलं. आणि ह्या गोष्टी आपण सारख्या सारख्या पुसत नाही, तर महिन्यातून दोन महिन्यातून किंवा सण आला की पुसतोच, पण शक्यतो महिन्यातून ह्या गोष्टी केल्या ना की जास्त खराब होत नाहीत आणि वस्तूसुद्धा आपली नवीच्या नवी दिसते. जर तुम्ही सहा महिन्यांनी तीन महिन्यांनी जर करायला गेलात तर ती वस्तूसुद्धा खराब होते. त्यामुळं महिन्यांनी जर ही क्लिनिंग केली ना तर वस्तू छान राहतात. आणि आमचं तर रोजचं डेली हे पुसणं झ म्हणजे त्या झटका मारणं म्हटलं तरी चालेल, रोजचा झटका असतोच.
प्रत्येक वस्तूला, मग ते टी व्ही युनिट असो, खुर्ची असो, सोफे असो, किचन ट्रॉल्या असो, बेड असो, कपाट असो, प्रत्येकाला पुसणं होतंच. त्यामुळे वस्तू जास्त व्यवस्थित छान राहतात. आणि ही पहिल्यापासून सवय आहे इथे, म्हणजे आईनी सवय लावलेली आहे की प्रत्येक वस्तूला क्लीन करायची आणि ही खरंच खूप चांगली सवय आहे. त्यामुळं आपलं घरसुद्धा स्वच्छ राहतं आणि मनसुद्धा भारी वाटतं की क्लीन जेव्हा सगळं आवरून झाल्यानंतर मी लास्टला झटका झाडून पुसून ठेवते तेव्हा एकदम भारी वाटतं, जेव्हा पूर्ण घर एकदम मस्त वाटतं. एखाद दिवशी मी नक्कीच दाखवेन जेव्हा सर्व आवरल्यानंतर माझं टोटली घर किती छान दिसतं ते. आणि ह्या सवयी प्रत्येकाला अंगी असाव्या, म्हणजे आपलं घरसुद्धा छान राहिलं आणि पॉझिटिव्हिटी, प्रसन्नता ह्या सगळ्या गोष्टी आपोआप येतात आणि काम करण्याचा उत्साहही खूप वाढतो. तर इथे बऱ्यापैकी माझी क्लिनिंग होतच आलेली आहे. खुर्च्यासुद्धा मी पुसून घेते आठ पंधरा दिवसांनी, कारण की हे फर्निचरवरती लगेच दिसून येतं. जेव्हा आपण जवळून गेलो की तेव्हा मात्र धूळ ही नक्कीच दिसते खाच्यातनं. तर इथे माझा टे मधला टेबल जो आहे टिपॉय, तोही काचेचाच आहे, तो पण व्यवस्थित पुसून घेतला मी. तसं रो परी तिथे अभ्यास जेवण करत असते, त्यामुळे रोजचा कपडा असतोच त्या काचेला. आणि जास्त रोजची क्लिनिंग म्हणजे आमची असल्यामुळे जास्त धूळ होत नाही. आता हे मी आठ पंधरा दिवसांनी नक्कीच काढते. हे ग्रीन ग्रास जी मी आता मधीच आणली होती त्यातून मी दोन तीन वेळा काढली, त्यामुळे जास्त कचरा होत नाही आणि खराबसुद्धा दिसत नाही. आता हे मी सारखं धुवत नाही, नुसतं नॉर्मल पुसून घेते आणि पुसल्यामुळं ते गवत जे ग्रास आहे ते सुद्धा खराब होत नाही आणि धुतल्यामुळं ते ग्रास निघतात, हेही लक्षात ठेवा, कारण की ग्रास निघून जाते ओलसर पाण्यामध्ये जर जास्त वेळ धुतल्यावरती आणि त्याची जो फ्रेशपणा तो तो सुद्धा निघून जातो. तर नॉर्मल ओल्या कपड्याने पुसून घ्यायचे ती ग्रास. आता ते साईडला ठेवले, थोडंसं ओलसर कपड्याने मी पुसून घेतलं दुसऱ्या कपड्याने. आणि ते खिडकीसुद्धा पुसून घेते मी. अशी डीपली क्लिनिंग नाही होत, पण वरच्यावर बाहेरून आतून बाहेरून पुसल्यावरती खिडक्या आपल्या छान राहतात. तुम्हाला नंतर जवळून दाखवेन सुद्धा की खिडक्या आणि जे खाचे आहेत त्याचासुद्धा कचरा जाणार नाही याचीही दक्षता घ्यायची. मग एकदा कचरा साचत साचत राहिला की मग ते निघत नाहीत. एकाच दिवसा असं काढायचं की क्लिनिंगचा, की जेणेकरून त्या गोष्टीला वेळ दिला की त्या गोष्टी क्लीन झाल्या की मग बरं पडतं आणि नंतरच्या टायमाला अवघड जात नाही. आता तुम्हाला जवळून दाखवते, खाचेसुद्धा अजिबात खराब नाहीत. एकदम रोजच्या व आपल्या हाताखालच्या वस्तू असल्या ना की त्या गोष्टी खराब होत नाहीत. सांगायचा उद्देश हाच आहे.
आणि ही जी जाळी आहे तीसुद्धा ओल्या कपड्याने पुसायची, म्हणजे जी धूळ जी त्या जाळीला अडकते ना ती पण निघून जाते. आता इथे सोफे मी पुसून घेते आणि हे नॉर्मल सुक्या कपड्याने पुसून घ्यायचं, ओलसर कपड्याने पुसून घ्यायचं नाही. ऑलरेडी त्याच्यावर धूळ जर असेल तर ते ओल्या कपड्याने जास्त ते डाग बसतात धुळीचे, त्यामुळे नॉर्मल कोरड्या कपड्यानेच पुसायचं वरची जी डिझाईनचं आहे ते. आता इथे मी सोफ्यांची कवर काढलेत, पण आज खालची बाजू पूर्ण झाडून पुसून घेते. एकदा सुक्या कपड्याने झटका मारते आणि नंतर मग एकदा ओलसर कपड्याने पुसून घेते, कारण ह्या गोष्टी आपण सारख्या सारख्या काढत नाही. जेव्हा आपण सोफ्यांची कवर धुतो तेव्हाच ह्या गोष्टी निघल्या जातात. आणि हे माझं आत बाहेर करण्याचं मी सोपे करून घेतले, त्यामुळे त्यात भरपूर स्टोरेज राहतं. परीचे वस्तू, परीच्या खेळणे, गोधड्या असो किंवा माझ्या साड्या, जुने नवीन थंडीचे कपडे, हे सगळे ह्याच्यामध्ये ब बसतात. आणि यूज खूप छान फर्निचर म्हणजे व्यवस्थित एखाद दिवशी नक्कीच दाखवेन तुम्हाला की कशा प्रकारे कप्पे आहेत ते. खूप मोठे आहेत आणि भरपूर स्पेस आहे ठेवण्यासाठी. आता इथला कोपरासुद्धा लावून घेतला. आणि ही माझी छोटीशी आरूची डॉल जी नेहमी इथंच असते बसलेली. त्यानंतर दरवाजे पुसून घेते मी इथे. आणि आज अमावस्यासुद्धा आहे, त्यामुळं अमावस्याच्या दिवशी म्हणतात की दरवाजे, मेन दरवाजा हा व्यवस्थित पुसला की निगेटिव्हिटी जेवढी आहे तेवढी निघून जाते. आपल्या मनाचं सुद्धा असतं तसं, आपण रोजचा हात मारला तर रोज नेहमी फ्रेशपणा सुद्धा राहतो. पण आपण म्हणतात की अमावस्येच्या दिवशी सगळं क्लिनिंग झालं पाहिजे, जाळ्या आहे ते, तर रोजच्या रोज नाही तर निदान आठ पंधरा दिवसांनी जरी एखादी जाळी दिसली तर ती काढावी, त्याच्याने निगेटिव्हिटी येते असं म्हणतात. तर ती सवयसुद्धा आहे आम्हाला. तर इथे बऱ्यापैकी माझी क्लिनिंग झाली. बाहेरचा दरवाजासुद्धा पुसून घेते, पण तो काय मी तुम्हाला दाखवत नाही आहे. आणि ही बटणंसुद्धा बाहेर स व्हिडिओ काढायला थोडंसं मी हे करत होते तर नको म्हटलं, तर बाहेरच्या बाहेर क्लिनिंग झाली आहे माझी पुसून आणि मग दाखवते. आणि इथे माझी हा गणपती बाप्पाचा फ्रेम आहे लावलेली. आणि इथं गोकर्णाची वेल किती सुंदर अशी गेलेली आहे. एकच दोन रोप लावले होते ते असे मस्त घट्टसर झाले. आता इथे माझं पूर्ण आवरून झालं आहे बाहेरचंसुद्धा. आता जेव्हा सर्व गोष्टी सुकतील तेव्हा मी सर्व ऑल क्लीन करेन, म्हणजे सुकल्यानंतर व्यवस्थित जागच्या जागी जे त्या वस्तू बसतील, म्हणजे ते टी टी व्ही युनिट असो किंवा सोफ्यांची कवर असो, पडदे असो, तर दाखवेनच नंतर. आणि साईड कट माझी ज्या वस्तू मी धुतल्या होत्या आणि हा माझा साथीदार <laughs> व्हिडिओ काढायचा. इथे तुम्ही पाहू शकता मी सगळं क्लीन केलं. बाहेरचा गणपतीचं पोस्ट जे फ्रेम आहे तीसुद्धा धुवून घेतली. आणि ह्या गोष्टी सहसा आपण करत नाही लवकर, महिन्याने दोन महिन्यांनी करतो, त्यामुळे छान व्यवस्थित क्लीन करून झाले. आणि दुपारची भांडीसुद्धा घासून घेतली, त्याचबरोबर हे सर्व क्लीन करून घेतलं. आता तुम्हाला मी माझ्या घराचा पूर्ण फायनल लुक तुम्ही पहा कशा प्रकारे दिसतोय तो.
आणि जेव्हा आपण क्लिनिंग करतो आणि जेव्हा सर्व आवरतो तेव्हा मनाला एक वाटणारी प्रसन्नता ती एकच नंबर. खरंच खूप भारी वाटतं जेव्हा आपण साफसफाई करतो तेव्हा. आणि असं नवीन काहीतरी केल्यासारखं वाटतं आणि असं वाटतं की पाहतच राहावं, इतकं भारी वाटतं आपल्याला जेव्हा आपण स्वतः काम करतो. चला तर मग व्हिडिओ जर आवडला असेल माझा तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.